एकदा आपल्याला मी मी म्हणणारा कोण आणि आज मी म्हणणारा कोण हे लक्षात घ्या. आज मी म्हणणारा कोण आहे माहिती आहे ना? मी अमुक आणि मी असा, याला शास्त्रात मी पण म्हणतात. मी वेगळा आणि मी पण वेगळं, या दोन गोष्टी वेगळ्या आहेत. मी वेगळा आणि मी पण वेगळं, कळलं की नाही? मी पण जेव्हा येतं ना तेव्हा एका बाजूने अहंकार असतो आणि दुसऱ्या बाजूने अभिमान असतो. मी अमुक हा अहंकार आणि मी असा मी तसा हा अभिमान, कळलं की नाही? हा जो आहे अहंकार आणि अभिमान तो आज आपल्या ठिकाणी मी म्हणतो, हा मी म्हणतो म्हणून त्याला जीव असं म्हणतात, कळलं की नाही? म्हणून हे जीवत्व म्हणजे मी पण जाण्यासाठी पुन्हा मगाशी सांगितल्याप्रमाणे मी कोण हे समजलं पाहिजे. एकदा तुम्हाला मी कोण हे समजलं की मग आपला उद्योग हा श्रेष्ठ योग कसा तिथपर्यंत तुम्हाला खऱ्या अर्थाने जाता येईल, कळलं की नाही? मी खऱ्या अर्थाने काय म्हणतो, आज श्रीमंत लोक किती आहेत? श्रीमंत लोक खूप आहेत, श्रीमंत लोक खूप आहेत. घरामध्ये पैसा कुसतोय असे इंडस्ट्रियलिस्ट आज आहेत, ते आपापसात भांडतायत. आता मला सांगा काय कमी आहे यांच्याकडे? काय कमी आहे का? पैसा कुसतोय, इतका पैसा आहे, कुठे ठेवायचा आणि कुठे नाही इतकं त्यांना झालं असेल म्हणून ते कुठे कुठे इन्व्हेस्ट करतात. सांगायचा मुद्दा असा, तरी भांडतात का? तरी भांडतात का? भांडतात एवढ्यासाठी त्यांना स्वरूपच कळलेलं नाही. आपण जन्माला का आलो, आपल्या जन्माला येण्याचा हेतू काय आहे? जन्माला आपण उगीच आलेलो आहोत काय? देव काय वेडा आहे का? परमेश्वर काय वेडा आहे काय? आपण उगीच जन्माला आलो नाही. काही लोक म्हणतात काय वामनराव आम्हाला जन्माला घातलं देवाने आणि आमचं सगळं नुकसान करून टाकलं. मी म्हटलं काय झालं बाबा? मी म्हटलं मला सांगतो, मला एक ग्रस्त आम्हाला असे भेटले असं म्हणणाऱ्यापैकी तो भर घाईघाईने चालला होता, कळलं की नाही? आणि मी समोरून येत होतो. त्या दिवशी अरे घाईघाईने कुठे चाललास? काय सांगू वामनराव, देवाने आम्हाला हे दिलं म्हणून कपाळी हे आलं म्हणाले.
हे म्हणजे काय, देवाने पोट दिलं म्हणून कपाळी हे आलं म्हणजे ऑफिसला जाणं आलं. आता मला सांगा, हा मनुष्य उद्योग काय करणार, नोकरी काय करणार, धंदा काय करणार? हा रडत राहू, आता रडत राहू करणार काय? <laughs> सांगायचा मुद्दा असा की देवाने आपल्याला पोट दिलं तर देव काय वेडा आहे? देवाने आपल्याला पोट दिलं त्याचं कारण तू काम केलं पाहिजे म्हणून देवाने पोट दिलं. आज तुम्ही कोणाला विचारा, आता इथे बसलेल्या सर्वांना विचारा, तुम्ही कशासाठी काम करता हो? प्रत्येकजण सांगेल पोट भरण्यासाठी. सांगाल ना? खरं सांगा, तुम्ही प्रत्येकजण सांगणार काय, पोट भरण्यासाठी आम्ही काम करतो. हे चूक आहे, हे चूक आहे. काम करण्यासाठी पोट आहे, काम करण्यासाठी पोट आहे. ह्याला देवाची व्यवस्था म्हणतात. आम्ही व्यवस्था म्हणजे परमेश्वराची व्याख्या केली आहे, ती सांगतो तुम्हाला. परमेश्वर म्हणजे काय अशी आम्ही व्याख्या केली. दोन प्रकार, एक निर्गुण आणि एक सगुण. ती सगुणाची मी सांगतो. निसर्ग नियमासहित स्वयंचलित, स्वयंनियंत्रित, नैसर्गिक, पद्धतशीर दिव्य व्यवस्था म्हणजे परमेश्वर. बघा ही व्याख्या कशी आहे. ही व्याख्या माझी अशी आहे की कुठलाही सायंटिस्ट नाकारू शकत नाही. मला एक सायंटिस्ट भेटला चांगल्यापैकी, तो म्हणाला, वामनराव तुमची जी व्याख्या आहे ना तर मोस्ट सायंटिफिक आहे. तर सांगायचा मुद्दा असा की इथे तुम्ही लक्षात घ्या, निसर्ग नियमासहित एक, स्वयंचलित म्हणजे ऑटोमॅटिक, स्वयंनियंत्रित म्हणजे सेल्फ रेग्युलेटरी, नैसर्गिक म्हणजे नॅचरल, पद्धतशीर म्हणजे सिस्टमटाईज, आणि व्यवस्था म्हणजे ऑर्डर, लॉ अँड ऑर्डर म्हणतो की नाही, ऑर्डर म्हणजे व्यवस्था. ही दिव्य व्यवस्था आहे. आता इथे व्यवस्था आहे, इथे सगळी व्यवस्था आहे, अव्यवस्था आहे का नाही? इथे सगळी व्यवस्था आहे, पण ही मॅनमेड आहे. पहा तुम्ही जगामध्ये जर पाहिलं, कुठे तुम्ही पहा, ज्याला निसर्ग म्हणतात ना, ती निसर्ग म्हणजे एक दिव्य व्यवस्था आहे. निसर्ग म्हणजे दिव्य व्यवस्था आहे. आणि त्या निसर्गाच्या अंतर्यामी जे आहे ना त्याला पर्यावरण असं म्हणतात. तर पर्यावरण आणि निसर्ग यातला फरक लोकांना कळत नाही, त्यांना असं वाटतं दोन्ही एकच आहे म्हणून. पण पर्यावरण आणि निसर्ग याच्यामध्ये फरक आहे. तो फरक काय आहे की निसर्ग हा डोळ्याला दिसतो, पर्यावरण डोळ्याला दिसत नाही.
लक्षात घ्या, निसर्ग डोळ्याला दिसतो, पर्यावरण डोळ्याला दिसत नाही. पण पर्यावरण जे आहे ते निसर्गाच्या आड आहे. पर्यावरण ही एक दिव्य व्यवस्था आहे आणि त्या दिव्य व्यवस्थेचं दृश्यरूप म्हणजे निसर्ग आहे. तुम्ही लक्षात घ्या. आणि म्हणून निसर्ग आणि पर्यावरण याच्यात फरक आहे. आता ह्याच्यावर मला सांगायचं म्हणजे एक प्रवचनच करायला पाहिजे की मी हे जेव्हा प्रवचन केलं ना तेव्हासुद्धा चंद्रचूड हेच म्हणाले की आज मला नवी दृष्टी मिळाली. कळलं की नाही? हाच विषय मी घेतला होता, पण तो मी एक्सप्लेन केला होता की पर्यावरण म्हणजे निसर्ग कसा, पर्यावरण म्हणजे काय, पर्यावरणामध्ये कसं काय आहे, हे सगळा मी तो विषय घेतला होता. तो इथे मी कधीतरी घेईन पुन्हा, आता मला वेळ नाही. पण सांगायचा मुद्दा असा की तुम्ही जगामध्ये कुठेही पहा निसर्ग आहे. कळलं की नाही? निसर्गामध्ये कुठेही पहा दिव्य व्यवस्था आहे, कुठेही पहा दिव्य व्यवस्था आहे. आता या व्यवस्थेचं मी जर वर्णन करायला ठरवलं तर आपण एक प्रवचन करायला पाहिजे या दिव्य व्यवस्थेचं, की अहो तुम्ही आणि आम्ही हे सुद्धा दिव्य व्यवस्था आहे. आता तुम्ही सांगा, तुम्हाला डोळे आहेत, नाक आहे, कान आहे, दात आहे, जीभ आहे, पडजीभ आहे, टाळा आहे, हात पाय नाक, आतमध्ये तर काय आहे, त्याच्या पलीकडे काय आहे, त्याच्या पलीकडे सगळं दिव्य आहे. टीव्हीवर माझी प्रवचन झाले याच्यावर, या विषयावर. कळलं की नाही? या विषयावर प्रवचन झाले की आपल्याला दिसतंय शरीर. आता आला विषय म्हणून सांगतो पटकन एका आहे, दिसतं आपलं शरीर, या शरीराच्या पलीकडे काय आहे? कर्मेंद्रिय. त्याच्या पलीकडे काय आहे? ज्ञानेंद्रिय. त्याच्या पलीकडे काय आहे? अंतरेंद्रिय. म्हणजे मन, चित्त, बुद्धी, अहंकार, प्राण हे सगळं त्याच्या पलीकडे आहे. झालं? त्याच्या पलीकडे पंचप्राण आहे. हां, त्याच्या पलीकडे काय आहे? त्याच्या पलीकडे कल्पना, भावना, धारणा वगैरे वगैरे भावना आहे. त्याच्या पलीकडे स्मृती आणि विस्मृती या दोन गोष्टी आहेत. या दोन गोष्टी म्हणजे आपलं जीवन आहे. किती लोकांना ठाऊक आहे की स्मृती आणि विस्मृती हे आपलं जीवन आहे. स्मृती गेली संपलंच, आणि विस्मृती ती महत्त्वाची आहे. तुम्ही म्हणा विस्मृती महत्त्वाची आहे, हो विस्मृती त्याहून महत्त्वाची आहे. जेवढी स्मृती महत्त्वाची आहे ना त्याहून विस्मृती महत्त्वाची आहे. का विस्मृती म्हणजे काय? तुम्ही समजता तो विसर नव्हे, विस्मृती म्हणजे विशेष स्मृती.
आता बघा, मी प्रवचन करतोय की नाही? आता मी प्रवचन करतोय, तुम्ही ऐकता ऐकता, मी पुढे बोलतो, जे ऐकलं ते गेलं. आता पुढे मी आज ऐकलं असेल, पुढलं मी बोललो की हे पण गेलं. कुठे गेलं? गेलं कुठे? विस्मृतीत. आता विस्मृतीत गेलं म्हणजे कुठे? सबकॉन्शियस माइंडमध्ये गेलं. विस्मृतीमध्ये गेलं म्हणजे गेलं कुठे? सबकॉन्शियस माइंडमध्ये गेलं. तुम्ही म्हणा मग कशावरून गेलं? तर जे विस्मृती म्हणून तुम्हाला म्हणता ना, ते तुम्ही जरा आठवण्याचा प्रयत्न केला की पुन्हा स्मृतीवर येतं. म्हणून स्मृती आणि विस्मृती ह्या दिव्य व्यवस्था आहे, दिव्य. म्हणून आपल्या जीवनामध्ये चांगल्या घटना घडतात, वाईट घटना घडतात. ज्याला वाईट घटना लवकर विसरता येतात तो सुखी होतो. ज्याला वाईट घटना आहेत ना त्या विसरता येतात त्या तो लवकर सुखी होतो. आणि तो चघळत बसतो ना तो दुःखीच होऊन बसतो. म्हणून जीवनविद्येमध्ये आम्ही हेच सांगतो की गेलं त्याचा विचार करू नका, आहे त्याचा विचार करा.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.